नमस्कार, भक्ती स्पेशल या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ आपला खूप स्पेशल आहे, नवीन वर्षासाठी आहे आणि नवीन वर्षामध्ये तुमच्या आर्थिक भरभराटीसाठी तसेच तुमच्या घरातल्या शांतिमय वातावरणासाठी हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर जसं सगळ्यांना माहिती आहे, 2025 वर्ष जसं की इंग्रजी कॅलेंडरनुसार येणाऱ्या बुधवारी सुरू होत आहे. आपल्या नवीन वर्षाचा पहिला वार म्हणजे बुधवार आणि बुधवार येत आहे, याच्यामुळे सगळ्यांसाठी हा दिवस खूप चांगला असणार आहे. आपले नवीन वर्ष खूप सुंदर जाणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कुठले 7 संकेत आहेत जे संकेत मिळाल्यानंतर तुमचे जे नवीन वर्ष आहे, 2025 वर्ष आहे, ते खूप सुंदर, उत्तम, आर्थिक भरभराटीचं जाणार आहे आणि शांतिमय जाणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता नक्की पूर्ण बघा. तर 2025च्या पहिल्या दिवशी येणारे हे 7 संकेत जर तुम्हाला दिसले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. तर पहिला संकेत म्हणजे घराच्या बाहेर अंगणात जर गाईचे वासरू दिसले तर हा एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो. देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा आहे असे समजले जाते. दुसरा संकेत, मंदिर किंवा घरातून शंखनाद ऐकू जर आला तर हा देखील शुभ संकेत मानला जातो आणि येणारा काळ हा चांगला जातो. जर पहिल्याच दिवशी घरात धार्मिक कार्य किंवा एखादे लग्न, पूजेचे आमंत्रण जर तुम्हाला आले तर हा सुद्धा तुमच्यासाठी एक सुखमय संकेत आहे. घरात सुख आणि शांती टिकून राहील. त्यानंतर जर तुमच्या घराच्या अंगणामध्ये, घरामध्ये जर एखाद्या पक्षाने घरटे बांधले तर हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. येणारा नवीन वर्षाचा वार म्हणजे बुधवार. तर या बुधवारी न विसरता हिरव्या रंगांची फळे, कपडे, चारा, पालेभाज्या इतर कोणाला तरी दान देणे, यामुळे कुंडलीतील बुध ग्रहाची स्थिती ही मजबूत होते. गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील तुमच्यावर राहतो.
त्यानंतर पहिल्या दिवशी गणपती किंवा इष्टदेवतेचे दर्शन नक्की घ्या. कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. यामुळे तुम्हाला नोकरी व्यवसायात यश प्राप्त होईल आणि इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तसेच तुमच्या पाल्यांचे शिक्षणामध्ये तुम्हाला प्रगतीसुद्धा दिसून येईल. तर हे झाले 7 संकेत जे तुम्हाला आढळून आल्यास तुमचे जे वर्ष आहे 2025 वर्ष आहे ते अतिशय भरभराटीचे, आर्थिक भरभराटीचे, सुखमय, शांतीचे आणि नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाणारे संकेत आहेत. आणि हे 7 संकेत तुम्हाला जर सापडलेत, तुम्हाला जर जाणवलेत तर तुम्ही खूप जास्त नशीबवान आहात असे तुम्ही समजू शकता. तर आता आपण बघणार आहोत की बुधवारी येणाऱ्या वर्षाच्या पहिल्या बुधवारी पहिल्या दिवशी तुम्ही घरात कुठली वस्तू आणल्याने तुमचे हे वर्ष अजून जास्त चांगले होईल, भरभराटीचे होईल, हे आपण पाहणार आहोत. तर जसे की सगळ्यांना माहिती आहे, 7 घोड्याची प्रतिमा ही अतिशय उत्तम मानली जाते, अतिशय प्रगतिशील मानली जाते. तर या येणाऱ्या वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही 7 घोड्यांची प्रतिमा घरात आणावी. मूर्ती किंवा फ्रेम जी आपण भिंतीवर लावतो ती, तर ती आणावी आणि ती पूर्व दिशेस लावावी. यामुळे याचा फायदा असा की तुम्ही नेहमी आपल्या घरामध्ये असताना तुमची नजर त्या प्रतिमेवर जाईल आणि तुम्हाला जसे ते घोडे चपळ आणि धावताना दिसत आहेत, प्रगतिशील दिसत आहेत, तसेच तुमचीसुद्धा आर्थिक परिस्थिती चांगली होईल. तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल, तुमच्या घरामध्ये सुद्धा सुख आणि शांती नांदेल. त्यामुळे हे जे 7 संकेत आहे आणि ही जी वस्तू तुम्हाला सांगितलेली आहे ही नक्की आणावी. तसेच सगळ्यांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचे हे नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.